त्याला एक सवय, जेवताना असं बोटाला बोट टोचतो. त्याला म्हटलं हे असं काय? म्हणजे तो म्हणतो हे पोट जोपर्यंत या कपाळा इतकं कडक होत नाही तोपर्यंत आपलं पोटच भरत नाही. बरं, काही लोकांचं जेवण शांत, आयुर्वेद असं सांगतं की 32 वेळा घात चावून खाल्ल्या गेला पाहिजे, जेवताना ओठ मिटलेले पाहिजे. काही लोकांचं जेवण उचल गोया बुज नया, उचल गोया बुज नया. भीमानं सगळं संपवलं. रुक्मिणी म्हणे देवा अवघड झालंय, लेकरांना डब्यावर द्यायला भाताचे अशी मूत सुद्धा राहिली नाही, असा घासभर भात ठेवला नाही. हे आवरा. भीम म्हणला मला माहिती होतं, कशाला आगाऊपणा केला तू? नाही नाही म्हणले, याच्या पुढे असा आगाऊपणा करणार नाही. नवऱ्याला विचारल्याशिवाय असा आगाऊपणा कधीच करायचा नाही. कोण कसा खातो काय खातो काय माहिती बा. ती म्हणले जाऊ द्या मोरद्या, ते बाकीचं तिकडे चुलीत जाऊ द्या, पण आता हे काय करायचं? देवाने सांगितलं एक काम कर, पातेल्याला शेवटचं खरडण असा भात उरेल असेल ना एखादी घास, म्हणले हा तो घासभर भात घे, त्याच्या पानावर ठेव, त्याच्यावर गूळ टाक आणि त्याच्यावरती तूप टाक आणि त्याला सांग की भीमदादा हा कुंती मातेचा शेवटचा घास आहे. ती म्हणली याच्यानं काय होईल? म्हणले तू करतं खरी. रुक्मिणीने ते शेवटचं खरडण काढलं, भाताचा मोत ठेवला, त्याच्यावरती गुळ ठेवला, त्याच्यावर तूप ओतलं आणि सांगितलं दादा हा कुंती मातेचा शेवटचा घास आहे. भीमान तेवढा घास खाल्ला आणि ढेकर दिला. म्हणले आई साहेब पोट भरलं का? त्याचं पोट कसं भरतं याचं वर्म फक्त परमात्म्याला माहिती होतं. परमार्थाचं वर्म काय? तुका म्हणे आम्हा कळले त्याचे वर्म.
तुका म्हणे
तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे.
वा, maharashtraचं वैभव आहे. टाळ्या वाजवा जरा, इतक्या जोरात नका वाजवत जाऊ. तुका म्हणे आम्हा कळले त्याचे वर्म, जे जे कर्म धर्म नाशिवंत. परमार्थाचं वर्म कळायला पाहिजे. मी एका महात्म्याच्या कीर्तनात फार गोड दृष्टांत ऐकलाय. जेजुरीला असा नियम आहे, या maharashtraत काही पायऱ्या प्रसिद्ध आहेत. सगळ्यात पवित्र पायरी आहे पंढरपूरला नामदेवरायांची पायरी. नामा म्हणे आम्ही. दुसरी पायरी आहे रायगडावरती सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदलकर जगदीश्वराच्या मंदिरामध्ये, ती दुसरी पायरी आहे. आणि जर जेजुरीला गेला तर जेजुरीला 3.5 पायऱ्या आहेत, म्हणजे अडीच आहे, तशा 3.5 कोणी अडीच मानतं, कोणी 3.5 मानतं. आणि तिथला नियम असा आहे, नवीन लग्न झालेलं जोडपं जर तिथे गेलं तर त्या पायरीला बायकोला उचलून घ्यावं लागतं. पूर्वीच्या लोकांचा आहार चांगला होता, तब्येती चांगल्या होत्या, ताकद होती. पुण्याचं एक जोडपं आलं 45-65चं, तो 45 आणि अक्का 65. मित्राने सांगितलं, बाबा इथला नियम असा आहे, इथे 5 पायऱ्या का होईना बायकोला खांद्यावर घेऊन चालावं लागतं. तो म्हणला, अरे आपल्या बजेटच्या बाहेरचं आहे. ते म्हणले नाही, इथला नियम आहे, लग्न झालं म्हणजे खांद्यावरती बायकोला घ्यावंच लागतं. इलाज नव्हता, नाईलाज होता, प्रेस्टीज इश्यू तयार झाला. मित्रांसमोर लाज जायच्या कामं, बरं बायकोसोबत आहे, जर नाही म्हटलं तर first impression is the last impression. Why कसा तरी बसला डोळे लावून, बायकोला म्हणला बैस खांद्यावर, बसला आणि उठायला लागला, टर आवाज झाला, जीनची पॅन्ट फाटली त्याची, जीनची पॅन्ट गुडघ्यावर असं ताकद न उचलायला लागला, जोर पडला गुडघ्यावर, जीनची पॅन्ट फाटली. उचलला आणि दोनच पायऱ्या घेऊन गेला आणि अशी टाकली भवानी खाली. त्याला ते वर्म कळत नव्हतं मायबाप. परमार्थातलं, संसारातलं, प्रपंचातलं एक वर्म, एक मेथड, एक सूत्र आहे. मग का हो नाथ बाबा तुम्ही तर वारकरी संप्रदायाचे आहेत. म्हणले हो. मग तुम्ही तर या अभंगामध्ये भगवान शिवाचं वर्णन करताय. नाथ बाबा सांगतात आम्हाला हे वर्म कळालं, कोणतं? हरिहरा. आमच्यामध्ये आम्ही हरिहरामध्ये भेद करत नाही, हे वर्म मला कळालेलं आहे. आणि ज्या भगवान शंकराबद्दल मी बोलतोय ते भगवंताचं स्वरूप कसं आहे, अभंगाच्या पहिल्या चरणात.
शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती, भोळा
वा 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 वा, माझ्या लग्नात बी नव्हती हो अशी नाही. शिव भोळा चक्रवर्ती. शिव, शिव म्हणजे पवित्र. शिव तुझे नाव ठेविले पवित्र. आपल्या धर्मामध्ये एक वाक्य आहे, सत्यम शिवम सुंदरम. जे सत्य आहे ते शिव आहे आणि जे शिव आहे ते सुंदर आहे. सत्यम सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला. भागवतकार सांगतात सत्यम परम धीमही. या जगात जे सत्य आहे, सत्य फक्त परमात्मा आहे. जे सत्य ते शिव आहे. शिव म्हणजे पवित्र. शिव तुझे नाव ठेविले पवित्र. सत्य आहे ते शिव आहे. शिव म्हणजे पवित्र आहे आणि जे पवित्र आहे ते सुंदर आहे. या जगात चित्राची पूजा नाही होत, या जगात चारित्र्याची पूजा होते. चित्राची पूजा नाही या जगात, चारित्र्याची पूजा होते. चारित्र्याची. राजे महाराजे सम्राट बादशाह अनेक झाले, पण जयंती आणि पुण्यतिथी फक्त एकाचीच होते का? असा एकमेव चारित्र्यवान राजा आहे की ज्या राजाच्या दरबारात कधीच कोणती स्त्री आयुष्यात कधीच नाचली नाही. हे चारित्र्यवान राजांचे लक्षण आहे.
शिव आणि भोळं दैवत आहे. आपण भोळे गाव हा काही फक्त भोळेपणाचा आव्हान. आपण भोळे अजिबात नाही. तुमच्यापैकी असा कोणी बरं कीर्तनाला येताना 100ची नोट दिसली तिला ओलांडून इथे येऊन बसला? अजिबात नाही. भगवान शंकर भोळ्यांचे चक्रवर्ती आहे. शिव भोळा चक्रवर्ती. चक्रवर्ती म्हणजे सम्राट. आणि त्यांचे पाय माझे चित्ती. चित्ताला फार महत्व आहे. शरीरामध्ये पित्त, खिशामध्ये वित्त, गावामध्ये पत्त, शेतामध्ये खत्त आणि परमार्थात चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ.
चित्त नाही नामे तरी ते चित्त नाही नामे तरी ते.
त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, पण चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. जवळी नाही चित्त काय मांडिले प्रेत. महाराज म्हणतात चित्त शुद्ध तरी शत्रुमित्र होती, व्याघ्र न खाती सर्पतया. चित्त शुद्धी झाली पाहिजे, नाहीतर फायदा नाही माय बापू. आपली चित्त शुद्धी का? <laughs> कपड्याच्या दुकानासमोर प्लास्टिकची बाई पाहिली तरी माणूस उभा राहून जातो, जवळ जाऊन डोक्यात फिरतो, डुप्लिकेट आहे का नो? चित्तशुद्धीचे लक्षण नाही आहेत, हे भ्रष्ट चित्ताचे लक्षण आहेत. विठाला विठाला भगवान महादेव अजन्म तत्व आहे. या धर्मात दक्ष प्रजापती नावाचा एक राजा होऊन गेला. त्याची उत्पत्ती ब्रह्मदेवाच्या अंगठ्यापासून झालेली आहे. असे बरेच देव आहेत. निसर्ग नियम असा आहे, आई वडिलांपासून लेकरांची उत्पत्ती होते. जे मुलगा जन्माला तो जे बाळ जन्माला त्याच्यावरती दोन त्या ठिकाणी गुण असतात. एक रक्ताचा गुण असतो आणि एक दुधाचा गुण असतो. हे दोन गुण आहेत. पण जगात असे काही लेकर जन्माला आले, एकाला माय पण बाप नाही, एकाला बाप आहे पण माय नाही.
या जगात असा एक आहे ज्याला माय आहे बाप नाही, आणि एक असा आहे त्याला बाप आहे पण माय नाही. फक्त आई आहे बाप नाही. असा कोण? ऐकताय ना? मग तुम्ही म्हणा तू सांग ना, तू आला कशाला? एक तर पहिले एक तास उशिरा आला आणि आता शहाणपणा करतोय. आई आहे पण बाप नाही. गणपती बाप्पा. गणपतीला फक्त आई आहे, वडील नाही. आणि ब्रह्मदेव असे त्यांना फक्त बाप आहे, आई नाही. तुझी नाभी कमला जन्म चतुरानना, निळोबाराय सांगतात. दक्ष प्रजापती नावाचा राजा ब्रह्मदेवाच्या अंगठ्यापासून जन्माला आला. या देशामध्ये मेडिकल सायन्स, इंजिनिअरिंग कॉलेज याचं वर्णन रामायणात इंजिनिअरिंगचा वर्णन येतं. यंत्रे परिवहंती असं रामायणामध्ये वाल्मिकींचा श्लोक आहे. सेतू बांधताना यंत्रांचा वापर झालेला आहे. आमच्या लेकरांना फक्त शिकवण्यात आलं की या देशात कुठल्या सुविधा नव्हत्या, या देशामध्ये सगळे त्या ठिकाणी मागासलेले बुरसटलेले विचार होते. जगातले लोक जेव्हा उघडे नागडे फिरत होते तेव्हा भारतामध्ये रेशीम उद्योग भरभराटीला लागला होता. विमानाचा शोध कोणी लावला? शास्त्रज्ञांनी आता लावला असेल, पण पुराणामध्ये विमानाचा उल्लेख येतो ना. झाडे लावा झाडे जगवा ज्ञानोबाराय सांगतात, पाणी अडवा पाणी जिरवा ज्ञानोबाराय सांगतात. पूर्वीचा काळ होता पाणी अडवा पाणी जिरवा, आताचा काळ त्याला अडवा त्याची जिरवा. दक्ष प्रजापती या राजाला 16 कन्या झाल्या, त्यातली एक सती नावाची महादेवाला दिली. त्याला 16 चालले, आपल्याला एक बी चालत नाही. पोरगी झाली की तिच्या आजीचा चेहरा पहा कसा फाटेल पाचच्या नोट सारखा दिसतो. का आजी काय झालं? कार्टी. तुम्ही तर कोणाचे कार्टीच होते ना आजी, तुझं का डायरेक्ट फॉर्मेशन झाला का? महिलांनाच महिला चालत नाही याचं वाईट वाटतं. बरं, मुली कोणत्या क्षेत्रात मागे नाही. बुंदेलखंडों के हर बोलो से हमने सुनी कहानी थी, खूब लड़ी मर्दानी वह तो. राजमाता राष्ट्रमाता जिजाबाई साहेब, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, भगिनी निवेदिता, श्रीमती लता मंगेशकर, श्रीमती इंदिरा गांधी, PT Usha, Jhulan Goswami, Anju Jain, Saina Nehwal, Mithali Raj, Harmanpreet Kaur. किती नावं सांगू तुम्हाला? कविता राऊत. प्रत्येकाला वंशाचा दिवा पाहिजे. दिवा, हा दिवा कधी भडका धरीन त्याचा भरोसा नाही. दिव्याच्या काय नादी लागले आपल्या पंत्याच बरे आहेत.
आम्ही तर या मताचा आहे, निदान रड्या बोंबलेल्या का होईना मड्याजवळ पोरगी पाहिजे. ज्याच्या मड्याजवळ पोरगी रडायला नाही त्याच्या मड्याला सुद्धा किंमत नाही. आणि सालंकृत कन्या पृथ्वीदाना समान. बाप जेव्हा एका मुलीचं कन्यादान करतो तेव्हा बापाला एक पृथ्वीदान करण्याचं पुण्य भेटतं. लोकांना मुली चालतच नाही. आता तशी संख्या बी घटली म्हणा. आता प्रत्येक गावात 30 वर्षाच्या पुढचे टेम्पो भरून नवरदेव सापडते अशी परिस्थिती आहे. गल्लो गल्ली मारुती हिंटाना दिसतायत. जय बजरंगबली. एकाला पाहिला पाहुणे आले, 9 जाऊन बसले, पाहुणे मागच्या दरवाजानं पसार झाले. लग्नच होत नाही. कुंभमेळ्यात साधूंची संख्या किती वाढली महाराज. बरेच बिगर तिकटे आमच्या जळगावात तर बरेच बिगर तिकटे गेले रेल्वेमध्ये. त्यांना का हो? <laughs> आता तिकडेच म्हणे महाराज. म्हणजे आतापर्यंत ऐकलं होतं की देवाला कोंबडं सोडलं, बोकड सोडलं, आता का तुमचा पोरगा? <laughs> त्याच्याशिवाय पर्यायच राहिला नाही. सध्या बरं आपलं इकडून तिकडून भागता चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली, नागपूर, आणि तिथला स्टॉक संपल्यावर मग लडकिया ना होती तो क्या होता, दुनिया परेशान, तना इंसान, गलिया सुनसान, न जानू न जान, हर तरफ जय हनुमान. बिकट अवस्था झाली, भयानक परिस्थिती, भयानक. मुलगी पाहिजेच. एक गंमत सांगतो तुम्हाला, मुलगा झालाच नाही तर माणूस 2-3 वर्ष रडतो. मुलगा झाला मेला माणूस 4-5 वर्ष रडतो. पण मुलगा झाला नालायक निघाला माणूस मरेपर्यंत रडतो. म्हणून नालायक पोऱ्याचा बाप होण्यापेक्षा मुलापेक्षा मुलगी बरीन प्रकाश देते दोन्ही घरी. पण माझ्या बहिणींनाही सांगतो, तुम्ही जेव्हा तुमच्यातून सत्कर्म घडतं तेव्हा तुमच्या 42 कुळांचा उद्धार होतो, बरोबर? 21 कुळ बापाचे आणि 21 कुळ सासऱ्याचे. पण जेव्हा तुमच्या हातून काही वाईट कर्म घडतं तेव्हा तुमच्या 42 पिढ्या नरकाला बी जातात ना. सूक्ष्माती सूक्ष्म आहे ते एकदम. 16 कन्या झाल्या त्यांना, 16 महादेवाला दिली एक सती. सगळं सुरळीत चालू होतं. याने यज्ञाकरता मीटिंग घेतली, सगळ्यांना बोलवलं, महादेव बसलेले होते. याला वाटलं सगळ्यांनी मला राम राम घातला, महादेवानं घातला आणि याला राग आला. याने शंकराची निंदा केली, नरमुंडाच्या माळा घालतो काय, हसतो का, खिदळतो का, भूतांचा सरदार, अनेक प्रकार निर्भत्सना केली. सगळं त्याच्यामध्ये शिववैष्णवांचे वाद झाले. भगवान महादेव निघून गेले. तेवढ्यावरती भागलं नाही त्याला. त्याला वाटलं महादेवाची जिरवायची. 12व्या शतकामध्ये एक असाच जिरवायला गेला होता. बसायला वाघोबा हातात घेतला नागोबा, त्याचं नाव चांगोबा. आणि ज्यांची जिरवायला निघाला त्यांचं नाव ज्ञानोबा. जिरवायला गेला ज्ञानोबाची, आणि जिरली कोणाची? चांगोबाची. तसं महादेवाला त्या ठिकाणी कमी लेखायचं म्हणून याने कनखल क्षेत्र हरिद्वारला यज्ञाचं आयोजन केलं. सगळ्यांना आमंत्रण दिलं, फक्त आपल्या जावायला आणि पोरीला आमंत्रण दिलं नाही.
ज्या लोकांना आमंत्रण होते महादेवाच्या पुढून जायचे, म्हणजे लोकांना हार रोग तेव्हापासून झालाय. आपल्याला आमंत्रण आहे, शेजाऱ्याला आमंत्रण, लोक जाणून बुजून म्हणतात रामभाऊ <laughs> काही नाही वाटत, तो म्हणतो मर ना, त्याच्या घरचं नाही खाल्लं तर आमच्या घरी खायला भेटत नाही का? तरी महादेव बोलत नाही. पण आकाश मार्गाने जाणाऱ्या त्या गंधर्वांच्या बायका पाहिल्या आणि सतीने विचारलं, म्हणले का ग एवढ्या नटून थटून जातात कुठे? तिने सांगितलं अगं तुझ्या बापाच्या घरी यज्ञ, तू आम्हाला विचारते. तिला वाईट वाटलं, बापाच्या घरी यज्ञ मला आमंत्रण नाही. महादेवाच्या जवळ आली, कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटी झडाडी, कारुण्य सिंधू भव दुःख हारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. बाबा मला कोण तुमच्याशिवाय तारणार आहे? महादेवान डोळे उघडले. सती काय झालं? म्हणले माझ्या बापाच्या घरी येत नाही. म्हणले आपल्याला आमंत्रण नाही. काही ठिकाणी आमंत्रणाशिवाय जाऊ नये, काही ठिकाणी बिना आमंत्रण जाऊ, काही ठिकाणी आमंत्रण असलं तरी जाऊ नये. काही गोष्टी भूक लागल्या म्हणजे खायच्या असतात, काही भूक असली तरी खायच्या असतात नसतात, काही भूक असली तरी खायच्या नसतात. काही गोष्टी तहान लागले म्हणजे प्यायचे असतात, काही तहान नसले तरी प्यायचे असतात, काही तहान असले तरी प्यायचे नसतात. तहान लागलं म्हणजे आपलं माठातलं पाणी, तहान नसले तरी प्यायचं सरबत, आणि तहान असले तरी पिऊ नये. काही ठिकाणी आमंत्रणाशिवाय जाऊ नये. भावबंधात नातला का तुम्हाला आमंत्रण जाऊ नका. जिस घर में आदर प्रेम नहीं उस घर में जाना ना चाहिए. बेटा कितना चाहे हो प्यारा उसे सर पे बिठाना ना चाहिए. तुमचा पोरगा किती प्रिय असू द्या डोक्यावर घेऊ नका. बेटी चाहे कितनी हो प्यारी उसे घर घर घूमना ना चाहिए. पत्नी चाहे कितनी हो प्यारी उसे भेद बताना ना चाहिए. भाई कितना चाहे हो बैरी उसे भेद छिपाना ना चाहिए. भावापासून लपवायचं नाही, बायकोला सगळं सांगायचं नाही, अशी नीती आहे. आपल्याला आमंत्रण नाही. सती म्हणले तुम्हाला काही कळतं का? आपण कोणाच्या दारी गेलो तर आपल्याला दारी कोणी येईल? सती महादेवाला म्हणले तुम्हाला काही कळतं का? सती सती महादेवाला म्हणायची तुम्हाला काही कळतं का? बाई सहज घरामध्ये बोल बोलता लाज काढून टाकता. हा तुम्हाला काही लाज गीज आहे? काय गंमत आहे बघा. लग्न झाल्या झाल्या शब्द असे असतात, अहो ऐकलं का? एक वर्षानं स्वर बदलतो, ऐकता का? तिसऱ्या वर्षी ऐकू येत नाही का? चौथ्या वर्षी बहिरे झाले का? पाचव्या वर्षी कान फुटले का? सहाव्या वर्षी कुठे उलटला बाई हा माणूस. संसार बदलत राहतो बरं. लेकरं जोपर्यंत लहान लहान असतात तोपर्यंत आई सांगते, भाऊ जाय पप्पांना जेवायला बोलवून घे. पप्पा लंब्या तांगड्या करून भारत इंग्लंडची दुसरी वनडे पाहत होता. 204 होता की नाही 304.
म्हण बाबा जेवायला चला लाईन म्हणत अरे रोहित शर्मा आउट झाला, मला आता पुढे कोहलीची बॅटिंग पाहिजे. पोरगाला म्हणले मम्मी पप्पा जेवायला येत नाही. ते म्हणते भाऊ तू जेवून घे, मी त्यांच्यासाठी थांबते. किती दिवस थांबतात तुम्ही? पोरग 10वीला गेलं, 16 वर्षाचं पोरग कानापर्यंत होतं. मग आई सांगते हे भाऊ जाय तुझ्या बापाला जेवायला बोलव. पोरग गेलो, पप्पा जेवायला झाला, सांगते अरे मी जेवायला येत नाही. पोरग म्हणतो आई पप्पा जेवायला येत नाही. ते म्हणते शिलगू दे तिकडे, आपण जेवून घे. बदल होतो संसारात. सतीने सांगितलं तुम्हाला काही कळतं का, आपण कोणाच्या तरी गेलो तर तुमचा एक स्वभाव आहे, खाणं पिणं कपडे लत्ते आरशे कंगवे फपुट्याचे डबे सगळे नवऱ्याकडेच आहे. आणि तुम्ही कौतुक कोणाचं करतात? भावाचं. काय नाही, भाऊ सेलमधली साडी घेऊन येतो एकच. बऱ्याच मावल्या तर इकडून पैसे चोरून नेतात, तिकडून नेसून येतात. इकडे नाही तो प्रकार, पण आमच्याकडे जास्त आहे तो. कधी कधी पाकिटातले पैसे बी गायब होता महाराज. आमचं सांगितलं की तुम्हाला बरं वाटतं नाही का? आमच्या पावत्या फाटल्या की तुम्हाला आनंद होतो. ऐका माय बाप, सतीने सांगितलं मी माझ्या बापाच्या घरी गेला पाहिजे. महादेवाने सांगितलं सती जाऊ नको, तुझा स्वभाव तापट, तुला सहन होणार नाही. ते म्हणले खुशी माझी, जाईन मी. देवाची बायको बी ऐकत नव्हते भाऊ. गेली ती. जाते ग माहेराला बाई बाई.
जाते ग माहेराला बाई बाई, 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 जाते ग माहेराला बाई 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 बाई, जाते ग माहेराला. माझ्या मुळच्या.